नमस्ते, Nittya Yog Anand हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है.
आज नवरात्रीचा आपला तिसरा दिवस आहे. आज आपण योग आसनं या माध्यमातून आपण तिसरी माळ आपण गुंफणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. मांडी, साधी मांडी, पद्मासन, अर्ध पद्मासन, सुखासन या आसनात बसायचं आहे. हाताची ज्ञान मुद्रा. माझ्या सांगितलेल्या सूचनेप्रमाणे आपण कृती करायची आहे. मानपाठ एका सरळ रेषेमध्ये, डोळे अलगद मिटलेले, दूरवरून येणारे आवाज यांचं साक्षीभावाने निरीक्षण करायचंय. वाहनांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज याचं साक्षीभावाने निरीक्षण करायचंय. त्या आवाजापर्यंत पोहोचायचंय. आता जवळून येणारे आवाज, पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज, झाडांच्या पानांची सळसळ याच्यावर लक्ष केंद्रित करायचंय. आता संपूर्ण लक्ष आपल्या आसनावर, ज्या आसनावर आपण बसलोय त्या आसनावर आपलं लक्ष केंद्रित करायचंय. त्या आसनाचं चौफेर निरीक्षण करायचंय. आता संपूर्ण लक्ष आपल्या स्वतःवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर. नाकाच्या अंतत्वचेला स्पर्श करून जाणारी थंड हवा, नाकाच्या अंतत्वचेला स्पर्श करून बाहेर पडणारी उष्ण हवा, या थंड आणि उष्ण या दोघांचा आपल्या अंतत्वचेमध्ये अनुभव घ्यायचा आहे. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर. 3 वेळा ओंकार म्हणायचा आहे. एक दीर्घ श्वास घेऊन ओंकाराला सुरुवात करायची. दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घ्या.
दोन्ही हात एकमेकांना जोडून किंवा हाताची ज्ञान मुद्रा घेऊन आपल्याला प्रार्थना म्हणायची. सर्वांनी प्रार्थना माझ्यासोबतच म्हणायची. डोळे अलगद मिटलेले असतील. असंख्यात नावे जया देत लोक, परी नित्य तो सच्चिदानंद एक, जयाच्या बळे चालतो हा पसारा, नमस्कार त्या ब्रह्मतत्वा पारा. नभी सूर्य विश्वास जो तेज देतो, प्रमोदे आम्ही अंतरी त्यास ध्यातो, तये प्रेरणा बुद्धी ते देत जावी, असे आमुची प्रार्थना ही प्रभावी. प्रभो पूर्ण आरोग्य आम्हा असावे, तसे नित्य मांगल्य नेत्रा दिसावे, कधी दैन्य दारिद्र्य आम्हासी नाहो, शतायुष्य ऐश्वर्य विज्ञान लाहो. योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनं पतंजलिं प्रांजलिरानतोऽस्मि. ॐ सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. हरि ओम. हरिओम तत्सत. दोन्ही हात आपल्या पाठीमागे न्यायचे. उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडायचंय. श्वास घेत आपलं कमरेपासून जास्तीत जास्त वर आपली मान नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत कमरेतून वाकत आपलं कपाळ जे ते जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. 2 ते 3 श्वास तिथं थांबायचंय. योग मुद्रा. श्वास घेत कमरेतून वाकत सावकाश वरती यायचंय. दोन्ही हात आपल्या समोर घ्यायचे, दोन्ही हातांचं घर्षण करायचंय. हाताची द्रोण मुद्रा करून त्याची उष्णता आपल्या नेत्रांना द्यायची, डोळ्यांना द्यायची. चक्षु विश्राम. त्याच्यानंतर ही उष्णता आपलं कपाळ, डोकं, खांदे, दंड, पाठ, मांडी, पाय, छाती, पोट, ओटीपोट याला न्यास म्हणतात. आणि आता आपले दोन्ही हात आपल्या डोळ्यांसमोर, सावकाश डोळे उघडायचे, करदर्शनम. अशा प्रकारे आपल्या आता दिवसाची सुरुवात आपण छान प्रकारे तिसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. चला मग आपण सर्वप्रथम आपण सूक्ष्म हालचाली करून घेऊया. सर्वप्रथम हाताच्या सूक्ष्म हालचाली. दोन्ही हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, बोटांची उघडझाप, संथ व सावकाश, हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, संथ व सावकाश हालचाल 3 ते 5 या आवर्तनामध्ये आपल्याला करायचं आहे. आता याच्यानंतर मनगटाची उघडझाप, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती. आपल्याला याला श्वासाची जोड द्यायची आहे आणि आपलं संपूर्ण लक्ष त्या हालचालीवर, तिथं येणारा जो आवाज आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचंय. साक्षी भावाने तिथपर्यंत पोहोचायचंय, त्या स्नायूपर्यंत, त्या सांध्यांपर्यंत. त्याच्यानंतर उजवा हातची मुठी वाढून उजवा हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेत, डाव्या हाताने आपलं मनगट पकडायचंय. फक्त आता मनगटाची गोलाकार हालचाल संथ व सावकाश 3 ते 5 आवर्तनामध्ये करायचंय. हे सर्व माझ्यासोबतच करायचंय. आता उलट्या दिशेने फक्त मनगटाची हालचाल, संपूर्ण लक्ष आपलं तिथे, तिथे होणारा जो आवाज आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचंय. आता डाव्या हाताची मुठी वाळून उजवा हात आणि मनगट पकडायचे खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, संथ व सावकाश. कुठलीही घाई गडबड करायची नाहीये. आपलं संपूर्ण लक्ष त्या स्नायूवर, त्या सांध्यांमध्ये. तिथे येणारा जो आवाज आहे, कटकट असा आवाज येतो, त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं. आता उलट्या दिशेने तिथले जे स्नायू आहेत त्याच्यावर ताण आल्याने तिथे उष्णता निर्माण होते, तसे देखील अनुभूती घ्यायची आहे. तिथे स्नायूंवर होणारा जो ताण आहे, परिणाम आहे, त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचे. अशा प्रकारे आता आपण मनगटाचं झालं, आता आपण कोपराची उघडझाप करणार आहोत. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये. हे बघा, हे आपले हात आपल्या खांद्याला लावायचे. कोपराची उघडझाप
और जो अपना पाम है उसका आसमान के ऊपर।
3 ते 5 आवर्तनामध्ये करायचंय. श्वास घेत आतमध्ये, श्वास सोडत बाहेर, श्वास घेत आतमध्ये, श्वास सोडत बाहेर. तर आपण योग करतो म्हणजे काय की आपण मनाला शरीराशी जोडतो किंवा एकमेकांशी आपण एकरूप होतो. तर प्रत्येक कृती ही श्वासासोबत आपल्याला करायची आहे. आता आपण खांद्याची गोलाकार हालचाल करणार आहोत. आपण या आपल्या बोटांनी खांद्याचे इथे बटन्स आहेत ते पकडायचे आहेत. हे बघा, सावकाश वरती हे हात एकमेकांना असे जुळले पाहिजे मागे गेल्यानंतर पण. आणि हे बघा, इथून पुढे कोपर एकमेकांना जोडत जास्तीत जास्त आपल्या ज्या छातीच्या बरगड्या आहेत त्या वरच्या दिशेने त्यांच्यावर ताण द्यायचा आहे.
आपला पाठीचा खूप छान व्यायाम होतो याच्याने. आता उलट्या दिशेने. लहान मुलांची उंची वाढण्यासाठी देखील महत्वाचं आसन आहे. अशा प्रकारे आपण हातांच्या सूक्ष्म हालचाली पाहिल्या. आता पायांच्या सूक्ष्म हालचाली. दोन्ही पाय आपले सरळ, दोन्ही हात आपल्या पाठीजवळ सपोर्ट घ्यायचा आहे. ताठ बसायचे, मानपाठ एका सरळ रेषेमध्ये. आता बोटांची उघडझाप करायची आहे. संथ व सावकाश. बोट जास्तीत जास्त विलग एकमेकांपासून वेगळे, आतमध्ये, बाहेरच्या दिशेने, आतल्या दिशेने. आपण दिवसभर बघा शूज, चप्पल आपले पायात असते. ऑफिसमध्ये आपण कंटिन्यू बैठक स्थितीमध्ये असतो. शाळेत पण मुलं बसलेलेच असतात, तर पायांच्या बोटांची सहसा जास्त हालचाल होत नाही. तर आपण नित्य जर हालचाली केल्या या सूक्ष्म हालचाली, तर आपला दिवसभराचा व्यायाम होऊन जातो.
और कभी कभी भी धूप में बैठते हो ना, तो आपको ऐसे ही करना चाहिए, क्योंकि इससे ऐसे करने पर चक्कर भी नहीं आते.
बरोबर. हे बघ, ताठ बसायचे, हात जवळ घ्यायचे, कमरेच्या जवळ घ्यायचे हात. हा, चला मग आता आपल्या पायाच्या गोटाची मागे पुढे हालचाल, जास्तीत जास्त पुढे, जास्तीत जास्त आतमध्ये. ताठ बसायचंय, मान पाठ एका सरळ रेषेमध्ये. आता पायाच्या गोटाची गोलाकार हालचाल, जास्तीत जास्त पुढे साईडला टच करायचा प्रयत्न करायचा, साईडला जास्तीत जास्त पुढे, साईडला, मागच्या दिशेने. आता उलट्या दिशेने, पुढून साईड, लेफ्ट साईड, जास्तीत जास्त आतल्या साईडने, उजव्या बाजूला पुढे, डाव्या बाजूला आतल्या दिशेने. हे पायाचे जे आपला जो गोटा आहे तिथला जो सांधा आहे तो मोकळा होतो याच्याने. आता <clears throat> गुडघ्याची उघडझाप.
मिक्स.
हा, तर दोन्ही हातांची गुंफण करायची, मांडी खाली पकडायचं, मान पाठ सरळ. आणि याच्यात ही गुडघ्याची उघडझाप करताना जो दुसरा पाय त्याच्यावर लक्ष द्यायचंय, त्याला इकडे तिकडे पडू द्यायचं नाहीये, त्याच्यावर जाणीवपूर्वक लक्ष ठेवायचंय. 3 ते 5 वेळा झाल्यानंतर आता दुसरा पाय गुंफण करायची, मांडी खाली हात ठेवून.
मिक्स.
दुसरा पाय जो आहे त्याच्यावर लक्ष द्यायचंय, त्याला सोडायचं नाही असंच. दुसरा पाय जो आहे त्याला ताठ ठेवायचा आहे, त्याच्यावर लक्ष ठेवायचंय, आपल्या हालचालींवर लक्ष पाहिजे, आपलं मान पाठ सरळ पाहिजे.
अशा प्रकारे आपली गुडघ्याची झाली. थोडं आता आपण आपला जो बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे त्याची पेल्विक गर्डल जो आहे, पेल्विक भाग, त्याची त्या पायाची आपण गोलाकार हालचाल करणार आहोत बॉल अँड सॉकेट जॉईंटची. तर सेम तसंच थोडं अंतर सर, दोन्ही हातांची गुंफण करून मांडी खाली पकडायचं. हे बघा, ज्यांना फक्त बॉल अँड सॉकेट जॉईंट मध्ये काही दुखणं असेल तर त्यांनी ही सूक्ष्म हालचाल करायची नाहीये. आता उलट्या दिशेने महिलांसाठी खूप महत्वाचं आसन आहे. आता दुसऱ्या पायाने संथ व सावकाश हालचाल करायची आहे. आता विरुद्ध बाजूने दुसऱ्या पायाकडे लक्ष द्यायचंय, मान पाठ सरळ, कुठेही वाकायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्या पायाच्या सूक्ष्म हालचाली झाल्या. तर आज आपण आता एक नवीन एक पवन नौकासन, पवन मुक्तासन श्रेणीतलं आपण नौका चालन हे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय की नावाडी जशी नाव चालवतो त्या पद्धतीने याची,
मतलब हम जैसे बोट चलाते हैं उसको ऐसे ही चलाना है।
हा, तर त्या प्रकारे दिसतं, त्याच्यामुळे त्याला नौकासन असं म्हणतात. तर मी एकदा तुम्हाला करून दाखवतो बघा. दोन्ही हाताची मुठी वाढायची आहे, हात आपले पुढच्या दिशेने असतील. तर आता बघा, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, अशा प्रकारे आपल्याला नौका चालवायची आहे. हे बघा, जास्तीत जास्त मागे,
हमें बहुत बड़ा ओवल शेप बनाना है,
श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे,
हमें एकदम बड़ा ओवल शेप।
श्वास सोडत पुढे. आता उलट्या दिशेने बघा, परत श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, अशा प्रकारे आपल्याला करायचंय. तर चला आमच्यासोबत करू आपण. आता बघा, अशा बैठक स्थितीत बसलोय, दोन्ही हातांची मूठ वाढायची आहे, हात आपले पुढच्या दिशेने. तर सुरू करूया. वरच्या दिशेने आता श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे.
3 ते 5 आवर्तनामध्ये करायचे आपल्याला. आता उलट्या दिशेने मागून श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, कमरेतून वाकायचंय पुढे जाताना. अशा प्रकारे आपल्याला नौका चालन हे पवन मुक्तासन श्रेणीतलं आपल्याला सूक्ष्म हालचाल करायची आहे. तर आता आपण <clears throat> एक नवीन आसन शिकणार आहोत, शलभासन. शलभासन म्हणजे काय की हे आसन करताना जी दिसणारी जी स्थिती आहे ती शलभ म्हणजे नागतोडा, नागतोडा जसा बसतो त्याप्रमाणे ही स्थिती दिसते, म्हणून याला शलभासन असं म्हणतात. तर फक्त शलभासन कोणी करू नये, त्याला निषेध कोण आहेत की ज्यांचं पोटाचं ऑपरेशन झालंय, ज्यांचं बॅक पेन म्हणजे कमरेत काही दुखणं असेल त्यांनी करायचं नाहीये. तसंच ज्यांचं हृदय दुर्बल असेल किंवा ज्यांचं रक्तदाब उच्च रक्तदाब असेल त्यांनी हे आसन करायचं नाही, बाकी सर्वजण करू शकतात. तर याची कृती तुम्हाला सांगतो. विपरीत शयनस्थिती म्हणजे झोपलेल्या पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये हे करायचंय. तर मी तुम्हाला कृती सांगतोय. पोटावर झोपल्यानंतर दोन्ही हात आपले पुढे असतात, तर ते दोन्ही हात आपल्या जवळ आणून दोन्ही हात एकमेकांवर ठेवून तळवे जमिनीकडे आपल्या कमरेखाली ते हात घ्यायचे आणि दोन्ही पाय जे आहेत ते एकमेकांना जोडून सावकाश ते पाय उचलायचे. अशा प्रकारे हे शलभासन मी तुम्हाला एकदा करून दाखवतो. तर हे बघा, ही विपरीत शयन स्थिती आहे. दोन्ही पायाचे जे टाच आहेत माझे जुळलेले आहेत, दोन्ही हात पुढच्या दिशेने आहेत. आता हे दोन्ही हात मी आपलं जे ओटीपोट आहे ओटीपोटाच्या खाली घेतोय आणि जे तळवे आहेत ते तळवे माझे माझ्या मांडीला चिटकलेले आहेत. हनुवटी जी आहे ती हनुवटी सावकाश जमिनीला टेकलेली आहे मी. आता काय करणार आहे, श्वास घेत दोन्ही पाय मी सोबतच वरती घेणार आहे.
कमरेतून वाकत दोन्ही पाय मी वरती घेतलेत बघा. या दरम्यान संथ श्वसन. आसन सोडताना सावकाश दोन्ही पाय आपले जमिनीवर टेकवायचे, दोन्ही हात काढून घ्यायचे, हात पुढच्या दिशेने, कपाळ जमिनीला टेकलं आणि उठताना डाव्या कुशीवरून उठून बसायचंय. अशा प्रकारे हे शलभासन आपल्याला करायचंय. तर याचे फायदे असे आहेत की पोट, ओटीपोट इथले जे स्नायू आहेत त्यांचं कार्य सुधारतं. त्याच्यामुळे काय होतं, आपली पचन शक्ती चांगली होते, भूक लागते, पोट पातळ होतं, आपल्या ज्या पायाच्या मांड्या आहेत आणि पाय आहेत यांचे जे स्नायू आहेत ते मजबूत होतात. कमरेतले जो आपला जो पाठीचा कणा आहे तो मजबूत होतो, तिथलं रक्तभिसरण सुधारतं. तर अशा प्रकारे त्याचे सर्वदैहिक लाभ आहेत. तर चला माझ्यासोबत करूया आपण. मी सांगतो त्याप्रमाणे कृती करा. आता आपण बसलेले आहेत तर शयन स्थितीमध्ये, विपरीत शयन स्थितीमध्ये यायचे, पोटावर झोपायचे, दोन्ही हात आपले पुढे असतील, दोन्ही पाय एकमेकांना चिटकलेले, पायाचे जे तळवे आहेत ते आकाशाकडे. आता एक एक हात आपल्या कमरेजवळ आणत दोन्ही हात आपले जे तळवे आहेत ते दोन्ही हाताचे तळवे आपल्या मांडीला लावायचे आणि हनुवटी जी ती सावकाश जमिनीला टेकवायची आहे. दोन्ही पायांचे पंजे एकमेकांना जोडलेले असतील, तळवे जे ते आकाशाकडे. आता श्वास घेत सावकाश पाय वरती घ्यायचे. ही आदर्श स्थिती आहे. याच्यात अर्धा ते 1 मिनिट ही आसन स्थिती टिकवायची आहे. या दरम्यान पायांमध्ये कंप येऊ शकतात, दक्षता घ्यायची आहे. आसन सोडताना सावकाश श्वास सोडत पाय जमिनीला टेकवायचे. एक एक हात काढून पुढे घ्यायचं आणि आपले जे कपाळ आहे ते जमिनीला टेकवायचं. अशा प्रकारे शलभासन आपल्याला करायचंय. परत एकदा आपण करून पाहू. सेम तसंच आता विपरीत शयन स्थितीमध्ये आहोत आपण, तर तिथून एक एक हात आपल्या कमरेजवळ आणायचा आहे. आतमध्ये दोन्ही हातांचे तळवे जे आहेत ते आपल्या मांडींना आधार द्यायचा आहे. तळवे आकाशाकडे असतील, ते मांडीला चिटकलेले असतील. पायाचे जे तळवे आहेत ते आकाशाकडे, दोन्ही पाय एकमेकांना चिटकलेले. आपली जी हनुवटी आहे ती अलगद जमिनीला टेकलेली असेल. श्वास घेत दोन्ही पाय वरती करायचे. या दरम्यान आता संत श्वसन सुरू असेल. ही आदर्श स्थिती आहे. याच्यात अर्धा ते 1 मिनिट आपल्याला आसन स्थिती टिकवायची आहे. याच्यात दक्षता घ्यायची की पाय जे आहेत आपले ते कमरेतूनच वरती वाकवायचे आहेत. आसन सोडताना श्वास सोडत पाय खाली, एक एक हात काढत दोन्ही हात आपले पुढे आणि कपाळ जमिनीला टेकलेला. अशा प्रकारे आपण शलभासन हे करायचंय. आता जो आलेला ताण आहे या आसनांदरम्यान त्याचं शिथिलीकरण करण्यासाठी आपण आता मकरासन करणार आहोत. विश्रांतीचं आसन आहे. आता याच्यात आपले जे पाय आहेत ते दोन्ही पायांचे जे टाच आहेत ते एकमेकांना जोडलेले असतील, बोट एकमेकांपासून वेगळे. त्याच्यानंतर दोन्ही हात जे ते कोपऱ्यापासून वाकून आपल्या छातीजवळ घ्यायचे. दोन्ही हातांचे जे पंजे आहेत ते एकमेकांच्या वरती ठेवायचे. तर जो पंजा जो हात वरती आहे त्याचा विरुद्ध गाल त्याच्यावर टेकवायचा आहे. आता समजा माझा हा हात वरती, त्याचा विरुद्ध गाल मी टेकवणार आणि दीर्घ श्वसन करायचंय. जो आलेला ताण आहे आपल्या शरीरावर त्याला घालवायचे. आपला संपूर्ण भार आपल्या जमिनीवर सोडून द्यायचा आहे. संपूर्ण शरीर शांत, शिथिल, तणावरहित. आपल्या मनात संकल्प आणायचा आहे, मी स्वस्थ आहे, मी खुश आहे, मी आनंदी आहे. 3 वेळा संकल्प आणायचा आहे, मी स्वस्थ आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. मी स्वस्थ आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. त्याच्यानंतर मानवरती करत हाताची अदलाबदली करायची आहे. त्याचप्रमाणे गाल बदलायचा आहे. डोळे अलगद मिटलेले. जिथे जिथे ताण आलाय तिथे साक्षी भावाने जाऊन तिथला ताण घालवायचा आहे.
त्याकडे तटस्थपणे पाहायचंय, त्याचं शिथिलीकरण करायचंय. श्वासाची गती आता थोडी कमी झालेली असेल. संपूर्ण शरीर शांत, शिथिल, तणावरहित. संथ श्वसन. संपूर्ण शरीर शांत, शिथिल, तणावरहित झालेलं आहे. आता कुठल्याही प्रकारचा ताण शरीरावर राहिलेला नाहीये. आता डोळे अलगद उघडायचे, आपल्या शरीराबद्दल जागरूकता आणून डाव्या कुशीवरून उठून बसायचे. तर आता आपण प्राणायाम पाहणार आहोत. आपण प्राणायामाचं योगिक श्वसन पाहणार आहोत. योगिक श्वसन म्हणजे काय की आपण श्वास घेताना पहिले पोटातून घ्यायचं, पोट भरायचं, मग छाती भरायची आणि श्वास सोडताना पहिले छातीतून सोडायचं आणि मग पोटातून सोडायचं. अशा प्रकारे जी श्वासाचं जे तरंग तयार होतं तर त्याला योगिक श्वसन असे म्हणतात. तर हे योगिक श्वसन आपण झोपेतही करू शकतो आणि बसूनही करू शकतो. फक्त श्वास घेताना पहिले पोट भरायचं, छाती भरायची, जास्तीत जास्त प्राणवायू आतमध्ये घ्यायचा आणि सोडताना पहिले छातीतून सोडायचं आणि त्याच्यानंतर सावकाश पोटातून सोडायचं आणि पोटातले जे स्नायू ते अंकुचित करायचे. अशा प्रकारे आपण योगिक श्वसन करायचे. तर ते करताना आपण हाताची मदत घेऊ शकतो. हे बघा, आता मी श्वास घेताना माझं पोट आतमध्ये जाईल, श्वास घेताना पोट बाहेर येतं, त्याच्यानंतर छाती फुगते आणि श्वास सोडताना छातीतून सोडताना सोडल्यानंतर जे पोटातला आपला जो हात आहे पोटाजवळचा तो श्वास सोडताना आतमध्ये येतो. अशा प्रकारे आपण योगिक श्वसनाची सराव करायचा आहे. तर आपण बसूनही करू शकतो आणि झोपूनही करू शकतो. तर ह्या प्रकारामध्ये जेव्हा आपण श्वास घेतो आणि सोडतो त्याची जी गती आहे ती अशी तरंगासारखी होते. तर त्याचा आपण अनुभूती घ्यायची आणि आपण नित्य योगिक श्वसनाचा सराव करायचा आहे. चला आपण आता आपल्या योग वर्गाची जी शेवट आहे तो शांतीपाठाने करूया. मांडी साधी मांडी, पद्मासन, अर्ध पद्मासन बसून हाताची ज्ञानमुद्रा, मानपाठ एका सरळ रेषेत, डोळे अलगद मिटलेले, शांतीपाठ म्हणायचा आहे, माझ्यासोबतच म्हणायचं आहे आपण. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्माम अमृतम गमय. ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु. ओम सर्वेषां शांतिर्भवतु. ओम सर्वेषां पूर्णं भवतु. ओम सर्वेषां मंगलं भवतु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. नाहं कर्ता गुरु हि कर्ता, गुरु कर्ता हि केवलम, गुरु कर्ता हि केवलम. ओम शांती शांती शांती. हरि ओम हरि ओम तत्सत. दोन्ही हात आपल्या पाठीमागे न्यायचे, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडायचे. श्वास घेत जास्तीत जास्त मान कंबर वरच्या दिशेने श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत कमरेतून वाकत आपलं जे कपाळ आहे ते जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. शरणागती मुद्रा म्हणतात किंवा याला योग मुद्रा म्हणतात. कमरेतून वाकत श्वास घेत वरती दोन्ही हात आपल्या डोळ्यांसमोर घ्यायचे, दोन्ही हातांचं घर्षण करायचंय. त्याची उष्णता दोन हाताची दोन मुद्रा करून त्याची उष्णता आपल्या डोळ्यांना द्यायची. ती उष्णता आपलं कपाळ, खांदे, हात, पाठ, आपलं कंबर, मांडी, गुडघा, पाय, छाती, पोट, पोटीपोट असं फिरून दोन्ही हात आपल्या डोळ्यांसमोर आणायचे आणि सावकाश डोळे उघडून करदर्शनम करायचे. अशा प्रकारे आज आपण इथे थांबूया. उद्या भेटूया चौथ्या माळेत, चौथ्या दिवशी नवरात्रीच्या. तोपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया चौथ्या दिवशी. हरिओम.